कसं शाणी आहे ना मी. एका साईडला स्किन केअर करते असं छान, ओके, स्किनची काळजी घेते आणि साईड बाय साईड हे खूप जास्त टाईट टाईट झालं आहे आणि मला तर बोलताना
Hello everyone, welcome back to my channel. आज वीकेंड आहे आणि माझ्याजवळ थोडासा फ्री टाईम आहे. तर मी जसं मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांसोबत काही फेस मास्क शेअर केले होते आणि रेडीमेड फेस मास्कबद्दल आपण बोललो होतो आणि त्यावेळी मी मेन्शन केलं होतं की मी घरी देखील काही होममेड म्हणजे घरगुती फेस मास्क पण ट्राय करते. Without wasting any further time, let's get into the video. तर घरगुती फेशियल करताना मी 4 मेन स्टेप फॉलो करते. पहिली स्टेप आहे क्लिन्झिंग, त्यानंतर दुसरी स्टेप आहे स्क्रबिंग करून घेते, तिसरी स्टेप आहे स्टीमिंग करते आणि लास्ट स्टेपमध्ये मी कोणता तरी एक घरगुती फेस मास्क बनवते. सगळ्यात पहिल्यांदा मी माझा चेहरा छान असा क्लीन करून आलेले आहे. त्यानंतर मी आता पहिल्यांदा एक स्क्रबर बनवणार आहे आणि तो स्क्रबर मी बनवणार आहे 2 इन्ग्रेडियंट वापरून. सगळ्यात पहिले तर म्हणजे सगळेजण बऱ्याच मुली असं घरगुती होममेड फेशियल करतात आणि त्याच्यामध्ये सगळ्यात मेन घटक राहतो तो म्हणजे कॉफी. सो मी तो स्क्रबर बनवणार आहे कॉफी आणि हनी वापरून. तर मी पटकन ते बनवून घेऊन आले आणि मग मी तुम्हाला दाखवते.
ते दिसते का तुम्हाला? तर ह्याच्यामध्ये ना मी ह्या छोट्याशा प्लेटमध्ये असे 2 इन्ग्रेडियंट्स घेतलेत. एक म्हणजे कॉफी घेतली आहे आणि चुकून त्याच्यामध्ये हळद टाकली, तर ती हळद टाकायची नव्हती, ती मी फेस मास्कमध्ये टाकणार आहे. तर थोडी कॉफी घ्यायची, 1 टेबलस्पून, आणि त्याच्यामध्ये हा जो दिसतोय हा हनी टाकलेला आहे मी, घरचाच हनी आहे.
तर मी काय करते बेसिकली जी कॉफी पावडर यूज करते ती पावडरही नाही करत, थोडंसं त्याच्यामध्ये असं रवाळ असली पाहिजे सो that ते स्क्रबिंग करताना हेल्पफुल होईल. तर हे पहिल्यांदा मिक्स करून घ्यायचे. त्याच्या अगोदर हेअरबँड लावून घेऊया. मास्क बनवायचा आहे आपल्याला, मास्क नाही सॉरी स्क्रबर.
दिसते का? माझ्याकडे असं काही पॅलेट वगैरे नाही आहे, मी साध्या प्लेटमध्येच घेते ते. आणि ही कॉफी काय करते, एक्सफोलिएट करायचं काम करते, स्क्रबिंग. तसं मी जाडसर स्क्रबर बनवून घेते त्याचा आणि ते पूर्ण फेसला लावायचं आहे आणि पूर्ण फेसला लावते. आणि ते ना थोडं मला चिकट जाणवतं आणि स्क्रबर मोस्टली असंच असतो की तो चिकटच होतो थोडासा, त्याची कन्सिस्टन्सी थोडीशी जाड असते. घरच्या मधाचा वास एकदम छान येतो. तर ह्याऐवजी मी केव्हा केव्हा ह्याऐवजी मी कधी कधी काय बोलतात हिमालयाचा वॉलनटवाला स्क्रब आहे, तर तो पण कधी कधी यूज करते, तो पण यूज करते. आणि आज म्हटलं आपण पूर्णच होममेड सगळं करू. आणि हे सगळं जसं इथे लावून घेतलं आहे पूर्ण फेसला, तसं मानेला पण लावून घ्यायचं आहे. कारण आता माझ्याकडचं हे संपलं आहे, मी थोडंच बनवलं होतं.
तर ते जनरली हे 3 ते 4 मिनटं असं सोडून देते आणि त्याला थोडं वेळ सुकल्यानंतर मी ते क्लीन करते. क्लीन करताना पण महत्त्वाची गोष्ट ही आहे की ते असं घट्ट होतं, कारण जेव्हा जेव्हा त्याच्यामध्ये आपण हनी यूज करतो ना, हनीमुळे ते सगळं असं घट्ट होऊन जातं, टाईट होते स्किन. तर एकदम मी भरपूर पाण्याने नाही धुवत, पहिल्यांदा थोडासा चेहरा ओला करून घेते आणि मग हळूवार त्याला स्क्रबिंग करत करत असं थोडंसं मसाज करत करत मी ते धुवून घेते.
आणि I really don't know why की आज मला हे सगळं फेशियल वगैरे करायचं आणि नेमके मी असे हे व्हाईट टी शर्ट घातलं आहे. तर तुम्ही हे ट्राय करू शकता की व्हाईट कपडे नाही घालायचे. आणि आता ते खराब होणार आहे ऑब्व्हियसली, कारण मी धुणार, मग ते कुठेतरी लागणार आणि मग ते खराब होऊन जाणार. 4-5 मिनटं झालेली आहेत, तर मी आता जाऊन हे क्लीन करून येते.
मी आता काय केलं आहे, क्लीन करताना डायरेक्ट भरपूर पाण्याने ते क्लीन केलं नाही. पहिल्यांदा त्याला थोडं थोडं ओले हात लावले, थोडं थोडं ओलं करून घेतला फेस आणि त्यानंतर ना ती जी कॉफी पावडर आहे ती छान असं एक्सफोलिएट करायला हेल्प करते. त्या हनीसोबत थोडं प्रॉपर स्क्रबिंग होतं. मग असं थोडं थोडं मसाज केला सगळीकडून आणि ते करून झाल्यानंतर मग भरपूर पाण्याने मी ते फेस क्लीन करून आले. तर फेस पुसून घेते मी. माझ्याजवळ स्टीमर तर नाही आहे इथे, माझ्या घरी आहे स्टीमर. आणि मग आता मी इथे काय करणार आहे की छोट्या पातेल्यामध्ये थोडंसं पाणी गरम करून त्याच्याने मी जसं आपण कपडा घेऊन स्टीम घेतो सेम त्या प्रकारे स्टीम घेते. अशी घेतली तरी इतकं भारी वाटतंय. स्टीम घेतली आहे मी आता. आणि स्टीम घेतल्यामुळे काय होतं की स्किनचे जे पोर्स असतात ते छान मस्त ओपन होतात. आत्ता मी ह्याच्यानंतर तिसरी स्टेप फॉलो करणार आहे, ज्यात मी लावणार आहे फेस मास्क. तर फेस मास्क वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. घरगुती खूप वेगवेगळे इन्ग्रेडियंट्स वापरून फेस मास्क तयार करता येतात. माझी मम्मी खूप छान छान फेस मास्क बनवते. पण आत्ता मी जे फेस मास्क बनवणार आहे तर मी त्याच्यामध्ये काय काय घेतलं आहे, बेसन घेतलं आहे 1 टेबलस्पून, त्याच्यानंतर थोडीशी हळद घेतली 1 टीस्पून आणि त्याच्यामध्ये ना दरवेळी मी काय करते की दुधावरची साय वापरते किंवा दूध. तर आत्ता तरी मी त्याच्यामध्ये असं थोडंसं मला जास्त थिक नको होतं, हवं होतं, तर म्हणून मी त्याच्यामध्ये एकदम थंड थंड दूध घातलं आहे. आणि हा जो आहे तो मी फेस मास्क बनवते, असं हातानेच थोडंसं असं करून घेते मी. तर काही काही लोकं ब्रश पण वापरतात हे लावायच्यासाठी, तर मी तर बेस्ट फिंगर टिप्स यूज करते. ब्रश असेल तर ब्रश पण आपण यूज करू शकतो. तर मी तरी हातानेच हे लावणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे, अजून एक इन्ग्रेडियंट आहे जे की मला आता हवं होतं. तर समर सीझनमध्ये ना जो फेस मास्क मी बनवते तर मी बऱ्याचदा त्याच्यामध्ये ना दही पण टाकते, तर एकदम त्वचेला ना थंड थंड असं खूप छान वाटतं. पण आता ना माझ्याजवळ दही नव्हतं आणि मला उन्हातून जायचा बाहेर कंटाळा आला होता, सो मी म्हटलं की थंड दूध वापरेल त्याऐवजी, तर दही पण वापरते मी कधी कधी. तर असं एक संथ फेस मास्क बनवून घेतला आहे. मोस्टली सगळ्या मुली म्हणजे ऑलमोस्ट बऱ्याच मुलींना हा वाला फेस मास्क माहिती आहे. बरेच जण हा फेस मास्क वापरतात होममेडवाला आणि खरंच हा खूप छान फेस मास्क आहे एकदम. पण ट्राय करायचं आहे की आपण बाहेरचे इन्ग्रेडियंट नाही वापरणार. मोस्टली जेव्हा मी आईकडे असते तर मला आई काय करते की घरी बनवलेलं जे बेसन असतं, घरी तयार केलेली हळद असते, घरचं दूध, तर आहा हा एकदम भारी. म्हणजे तो फेस मास्क आहे ना एकदम हेल्दी आहे असं म्हणायला हरकत नाही. त्याच्यामध्ये काहीच रॉ केमिकल वगैरे असं काही नसतं, एकदम सगळं घरगुती असतं छान.
तुम्ही पण करत असाल ना असा वाला फेस मास्क? म्हणजे बरेच लोकं करतात हा वाला फेस मास्क. माझी रूममेट आहे, तर तिचं पण हे फेवरेट आहे. आता ती नाही आहे, तिला सॅटर्डे वर्किंग दिलं आहे. नाहीतर आम्ही 2 वीकमधून एकदा हा वाला जो फेशियलचा प्रोग्राम आहे तो आमच्या इथे असतोच आणि ती पण छान छान इन्ग्रेडियंट्स वापरते त्याच्यामध्ये आणि दोघी मिळून आम्ही मस्त छान स्किन केअर करतो वीकेंडला. हे थोडंसं हेअर्सला लागेलच, it's okay. नंतर आपण ते धुवून टाकू शकतो. मी आईसच्या इथे जास्त नाही लावत, थोडंसं एम्प्टी ठेवते बाकी इथे नाकाच्या इथे. हे असं सेल्फ पॅम्परिंग करायला कसं छान वाटतं ना, एकदम सुट्टीचा दिवस आहे, आपण आरामात सगळं छानपैकी फेस मास्क लावतोय.
हे मी आता असं 10 मिनिटासाठी सोडून देणार आहे आणि 10 मिनिटांनंतर ह्याला वॉश करून घेणार आहे.
कसं शाणी आहे ना मी. एका साईडला स्किन केअर करते असं छान, ओके, स्किनची काळजी घेते आणि साईड बाय साईड मँगो खाते. म्हणजे मला आंबा खाल्ल्यानंतर इतका त्रास होतो, सगळ्या पूर्ण फेसवर पिंपल येतात उष्णतेने, तरी सुद्धा आंबा म्हणजे प्रेम आहे यार, त्याच्याशी मी कॉम्प्रोमाइज नाही करू शकत. चालू राहतं. आणि इथे ना आता घट्ट घट्ट व्हायला लागले, टाईट झाली स्किन इथे इथे. सो मला असं खूप जोराने बोलता येत नाही. अजून 1 मिनिट ठेवेल, पटपट आंबा खाईल <laughs> आणि त्याच्यानंतर फेस क्लीन करेल. भेटूया.
सॉरी, पण मी तिथला सेटअप काढला आहे आणि माझ्या रूममध्ये आतमध्ये नॅचरल लाईट येत नाही म्हणून मी नेहमी विंडोमध्ये शूट करायचं ट्राय करते, पण तिथे खूप जास्त नॉईज आहे आणि मग काहीच नीट ऐकू नाही येते. सो मी आतमध्ये पुन्हा सेटअप केला आहे. तर मी माझा फेस पूर्ण धुवून आले स्वच्छ थंड पाण्याने. जनरली मी हे असंच करते की एखादा नॅपकिन ओला करून त्या नॅपकिननी पहिल्यांदा डॅब डॅब करून तो फेस मास्क क्लीन करून घेते आणि त्यानंतर मग भरपूर पाण्याने चेहरा धुते. आता माझा चेहरा धुवून झाल्यानंतर आपल्या नॉर्मल स्टेप्स की टोनर आणि मॉइश्चरायझर. तर काही लोकं टोनर म्हणून गुलाबजल पण वापरतात किंवा फेशियल करून झाल्यानंतर त्याच्यानंतरच्या स्टेपमध्ये गुलाबजल वापरतात. मी पण गुलाबजल वापरते बरेच आणि मला भरपूर आवडतं गुलाबजल. पण मी मोस्टली असं ट्राय करते की रेडीमेड गुलाबजल वापरण्याऐवजी, कारण त्याला खूप फ्रेग्रन्स असतो, तर मला ते फारसं आवडत नाही. तर मी त्याऐवजी काय करते की घरगुती गुलाबजल वापरते, पण आता तरी मी माझा नॉर्मल प्लमवाला टोनरच वापरणार आहे. तर असं भरपूर टोनर वापरून घ्यायचं आहे. असं भरपूर टोनर वापरून घेते. मला असं टोनर वापरायला खूप जास्त आवडतं की एकदम थंड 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 वाटतं. आणि कधी-कधी तर असं भरपूर जास्त उन्हाळा किंवा डिहायड्रेटेड फील होत असेल ना, असे हे पॅचेस पण मी ठेवून देते थोड्या वेळासाठी. सो असं हे सिम्पल फेशियल आहे घरगुती. आपण बाहेर पार्लरमध्ये जाऊन बऱ्याचदा भरपूर पैसे घालवतो फेशियलसाठी किंवा रेडीमेड फेस मास्क वापरतो. म्हणजे मी पण वापरते, मी पण जाते कधी-कधी किंवा मी पण रेडीमेड फेस मास्क वापरते. पण जेव्हा जेव्हा मला असं वेळ आहे स्वतःला पॅम्पर करण्यासाठी, तेव्हा तेव्हा मी हे फेस मास्क वापरतो. आणि हे क्वाईट सिम्पल अशी प्रोसेस आहे याची. भरपूर जणं हे वापरतात, हे ट्राय करतात. सो मी पण बऱ्याच वर्षापासून हे फेस मास्क वापरते आणि मला खूप जास्त आवडतं. असं छान हेल्दी फील होतं. तर हे होतं एकदम सिम्पल, साधं, सोपं होममेड फेशियल आणि त्याच्याने तुम्ही तुमची स्किन पॅम्पर करू शकता. हे मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. तुम्ही पण अशा प्रकारचं घरगुती फेशियल करता का? आणि तुम्ही कोणते वेगवेगळे घरगुती फेस मास्क वापरता, कोणते वेगळे इन्ग्रेडियंट वापरता, ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर मी माझ्या अजून काही स्किन केअर ब्लॉगच्या लिंक देखील खाली डिस्क्रिप्शनमध्ये देते, ते ब्लॉग नक्की पहा. आणि तुम्हाला जर माझा ब्लॉग आवडत असेल तर ते देखील मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला माझे ब्लॉग्स आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलवर जाऊन तुम्ही फूड, ट्रॅव्हल आणि माझे डेली लाईफ, स्किन केअर ह्याबाबतचे व्हिडिओ आणि ब्लॉग्स पाहू शकता. आणि भेटूया अशाच एका सुंदर नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.